शेती करावी की थांबवावी? वन्य प्राण्यांच्या उपद्रवाने शेतकऱ्यांचा सैरभैर सवाल. तारा, भोंगे बुजगावणं निष्प्रभ, झोपडही उद्ध्वस्त, राखणही व्यर्थ. गोळ्या आम्हावर झाडा पण वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, शेतकऱ्यांचा संताप. हत्ती, रेडे, रानडुक्कर, कोल्हे, माकड, पिसई, साळींदर, ससे, मोर अशा वन्य प्राण्याचा वावर इतका वाढला आहे की शेतकरी जीवावर उदार झालाय. शेकोट्या, भोंगे, तारे कशालाही घाबरत नाहीत हे प्राणी. उलट उधळून देतात आणि शेतकऱ्याची मेहनत काही तासात जमीनदोस्त करतात. परिणामी शेती करावी की थांबवावी असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांना सतावतो आहे. हेरे परिसरात विशेषतः लुगडे, पाटणे, पार्ले, कळसगादे, रायंदेवाडी, नांदवडे, शेवाळे, कोळिंद्रे, खामदळे, आसगाव, आंबेवाडी, कलिवडे या गावांमध्ये वन्य प्राण्यांच्या उपद्रवाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडत आहे. रात्रीच्या राखणीला थांबलं तरी वन्य प्राण्यांची संख्या, चपळाई आणि हिंमत एवढी आहे, माणूसही त्यांच्यासमोर असहाय्य वाटतो. शेतकऱ्यांनी तारकुंपण, सौर ऊर्जेवर झटका देणाऱ्या जाळ्या, भोंगे, बुजगावणं, शेकोट्या, बॅटऱ्या, जेसीबी चर अशा एकाहून एक युक्त्या वापरून पाहिल्या, पण वन्य प्राण्यांनी सगळ्या निष्प्रभ केल्या. काही ठिकाणी भोंग्यांच्या आवाजातही प्राणी बिनधास्त पिकावर ताव मारतात. वन्य प्राण्यांच्या हल्ल्याने ऊस, मका, मिरची, भुईमूग, भाजीपाला, काजू अशा पिकांचं अतोनात नुकसान होतंय. हातातोंडाशी आलेला घास हरवतोय. रात्री झोपेचा विसर आणि दिवसा राकट मेहनत अशी शेतकऱ्याची अवस्था आहे. पण वन विभाग मात्र तक्रारी घेऊन शांत बसलेला आहे. अनेकदा निवेदनं दिली, मोर्चे काढले, पण जंगलात तुम्ही जाऊ नका एवढाच उपदेश मिळतो. प्रश्न आहे, पण वन्य प्राणी शेतात येतात, त्यावर उपाय कोण करणार? कलिवडे येथील ग्रामस्थांनी आमच्यावर गोळ्या झाडा पण वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा असं म्हणत वन विभागाच्या दारात आवाज दिला होता, पण परिस्थितीत काहीच बदल नाही. शेतकरी म्हणतात, आता ही वेळ आली आहे, सरकारने आमची शेती बंद करा असं जाहीर करावं किंवा आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरवून वन विभागाच्या कार्यालयात पिकं फेकू. हेरे परिसरातील राजाराम कांबळे, विजय गावडे, बापू कोरजकर, शशिकांत ढवळे, कविता सावंत, मारुती देसाई, नीलम पाटील, ज्ञानेश्वर गवळी यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी आता आंदोलनाचा इशारा दिला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.